Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
हिट ॲण्ड रन घटनेनं पुणे पुन्हा एकदा हादरलंय. जुन्या पुणे मुंबई महामार्गावर बोपोडी परिसरात अज्ञात वाहनानं रविवारी मध्यरात्री दुचाकीवरील पोलीस मार्शला उडवला आहे. त्यात एका पोलिसांचा मृत्यू झालाय, तर दुसऱ्यावर शहरातील एका रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर वाहन चालक पळून गेला असून त्याचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की खडकी पोलीस स्टेशनचे खडकी बाजार मार्शलवरील कर्मचारी संजोग शिंदे आणि पोलीस हवालदार कोळी यांच्या दुचाकीला रात्री 1:30 वाजता अज्ञात इनोव्हा गाडीनं बोपोडी चौक येथे जोरदार धडक दिली. अपघात झाल्यानंतर चालकानं गाडीसह घटनास्थळावरून पळ काढला. या घटनेमध्ये पोलीस हवालदार कोळी यांचा जागीच मृत्यू झालाय, तर शिंदे हे गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी पुण्यातील एका रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. जुन्या पुणे मुंबई महामार्गावर हॅरिस ब्रिजच्या खाली रात्री 1:45 वाजता हा अपघात घडलाय. खडकी पोलीस ठाण्यात बीट मार्शल म्हणून काम करणारे 2 पोलीस कॉन्स्टेबल रात्रीची गस्त घालण्यासाठी दुचाकीवरून निघाले असताना समोरून वेगाने आलेल्या चारचाकी वाहनानं त्यांना धडक दिली. अपघातानंतर वाहन चालक वाहनासह फरार झालाय. चालकाचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.